हां, बोला म्हटलं.
सर, शेतकऱ्याला अंदाज द्या म्हणलं 2 ते 3 मिनिटात.
चालेल. आता जी परिस्थिती तुमच्या भागांमध्ये झालेली आहे, परभणी असेल, आपला हिंगोली परिसर असेल आणि विदर्भ मराठवाड्याच्या बऱ्याच भागांमध्ये मागच्या पोळ्यापासून, पोळ्याच्या आदल्या दिवशीपासून ही कंडिशन तुम्ही पाहिली आहे.
हो ना, 1 तारखेपासून.
आता बरेचसे प्रश्न असे आहेत तुमच्याकडे सुद्धा येतात, माझ्याकडे येत आहेत, बऱ्याच जणांच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये देखील पाहतोय मी की पाऊस कधी उघडेल हा मेन प्रश्न आहे.
हं, हं.
तर मित्रांनो, पावसाचं जे बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर पाऊस हा पूर्णपणे म्हणजे 100% उघडणार तर नाही आहे, पण याच्यामध्ये काय होणार आहे की स्थानिक वातावरण तयार होऊन हिंगोली असेल, तुमचा आजूबाजूचा परिसर असेल, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन उद्यापासून थोडा आणखीन जोर वाढतोय.
हो ना. हं, हं. हं, हं. हं, हं.
याच्यामध्ये टक्केवारी जर सांगायचं म्हणलं ना तर 35 ते 40% भाग येण्याची त्याची कॅपॅसिटी आहे.
हं, हं.
त्यामुळे थोडंफार आपले जे काही पिकं असतील त्यांना थोडंसं कुठले पिकं म्हणतोय मी की जे काढणीस आलेले आहेत, उडीद असेल, कुठली बाजरी असेल, जे राहिले असेल पावसाच्या विळख्यातून त्यांचं थोडंसं काढणीचं नियोजन योग्य पद्धतीने करायचं आहे.
हं, हं. हं, हं.
आणि येणाऱ्या 12 ते 14 सप्टेंबरपर्यंत पाऊस हा भाग बदलत का होईना महाराष्ट्रामध्ये कायम आहे.
हं, हं. हं, हं. गणेश उत्सवात म्हणा ना.
आणि हा गणेश उत्सवापर्यंत सुद्धा.
हं, हं.
आणि गणेशोत्सवाच्या आगमनानंतर सुद्धा पाऊस येतोय. त्यानंतर थोडा 11, 12, 13 टायमिंगला एक पुन्हा स्थानिक वातावरणाचं एक लो प्रेशर बनतंय, त्यामुळे ढगाळलेलं वातावरण, झडीसारखं वातावरण देखील महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे.
हं, हं. हं, हं.
आणि उद्याची 5 आणि 6 पुन्हा एकदा मेघगर्जनेसह पावसाचे आहे.
हं, हं.
आणि हे जे 2 दिवस आहेत, 5, 6 हे दोन, याच्यामध्ये काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागात पुन्हा एकदा विजांच्या कडकडाटामध्ये उद्या दुपारनंतर कोणत्याही टायमिंगला पाऊस सुरू होऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
आणि तुमच्या परिसरामध्ये नांदेड पट्ट्यामध्ये, यवतमाळमध्ये किंवा बुलढाणामध्ये 4-5च्या पिरियडला दिवस मावळता हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे.
हां. हं, हं.
जालन्यापर्यंत, छत्रपती संभाजीनगरपर्यंत मजल आहे याची.
पूर्णपणे उघडणार नाही म्हणा ना तो.
पूर्णपणे 100% उघड नाही मित्र ह्यावेळेस.
हं, हं. पाऊस खूप झाला सर आमच्या इकडे, आमच्या परिसरातलं येलदरी धरण भरत आलेलं आहे, जायकवाडी भरलेलं आहे.
हो, बघायला मग सांगायचं म्हणलं की 3 महिन्याचा पाऊस आणि ह्या एकाही दिवशी पडलेला खांदेमणीचा पाऊस हा रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे.
हं. सिद्धेश्वर सुद्धा भरलं.
मागील 40 वर्षाचा रेकॉर्ड काही भागामध्ये तुटला आहे, त्यामध्ये 50 वर्षाचा रेकॉर्ड तुटला आहे.
हो ना सर.
अशा प्रकारे हा पाऊस झालेला आहे. खूप नुकसान केलं आहे पावसानं.
हं, हं.
बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमी येतात, काही रडतात बिचारे, अशा पद्धतीची कंडिशन आपल्याला पाहायला मिळते.
हो ना. हो, नदीकाठच्या गावांना जास्त झालं ना.
आणि एक जाता जाता एक थोडा आणखीन एक अलर्ट देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की यंदाची जी पावसाची परिस्थिती बघितली, अजून लानिना ॲक्टिव्ह व्हायचा बाकी आहे.
हं.
लानिना ॲक्टिव्हिटीमुळे पुन्हा एक ऑक्टोबर महिन्यात सुद्धा असे एक दोन नुकसानकारक झटके आहेत.
हां, हां.
पण त्यावेळेस काय करूयात आपण, एक चांगल्या पद्धतीची फिल्डिंग लावल्यासारखं काम करूयात.
हं, हं.
म्हणजे एक 10 दिवसाची उघाड कधी आहे, ह्या 10 दिवसात ज्यांची पिकं आले असतील काढायला किंवा ऑलरेडी आज जरी आले असतील तर ह्या 4-5 दिवसानंतर पुन्हा 5-6 दिवसासाठी उघडणार आहे का, याची पूर्वकल्पना देत राहू, काही काळजी करू नका.
हं, हं. ठीक आहे, ठीक.
धन्यवाद.
चालतं सर.
जमलं का?
हो.